बोला दुर्गा माता की जय.
हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. दुर्गा मातेला मोत्याची नथ, वरी हाय चमचम खडा ग त्यात. दुर्गा मातेला मोत्याची नथ, वरी हाय चमचम खडा ग त्यात. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. मातेच्या हातात हिरवा चुडा, पायी पैंजण शोभे ग तिला. मातेच्या हातात हिरवा चुडा, पायी पैंजण शोभे ग तिला. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. दुर्गाच्या कानात करणा फुलं, गळ्यामध्ये आहे फुलांची माळ. दुर्गाच्या कानात करणा फुलं, गळ्यामध्ये आहे फुलांची माळ. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग. दुर्गाच्या हाती त्रिशूळ गदा, आरती करते मी माधवी तुला. दुर्गाच्या हाती त्रिशूळ गदा, आरती करते मी माधवी तुला. हिरवी साडी भाळी कुमकुम टिळा ग, दुर्गा मातेची आरती करूया चला ग.
बोला दुर्गा माता की जय.
जय.
बरं ठीक आहे, आता आजची आरती झाली, आजची चौथी आरती, उद्याची पाचवी आरती. उद्या कोण करणार आहे हो आरती? सांगा आताच, आताच फिक्स करून घ्या, उद्या आरती कोण करणार आहे? माही तर झाली बा, मी तर केली, पहिलीच आरती मी केली. तोही झाली, कमलाची झाली, माई झाली आणि कांताची झाली. आता कोण बाकी आहे? मुन्नी, गीता आणि हे विमलाताई. अजून पार्वती, पार्वतीने बी तर नाही केली आरती. हो, अजून पार्वती. उद्या कोण करणार आहे आरती मग? सांगा पटकन पटकन पुढे या, मी करतो म्हणून.
मी तर परवाच्या दिवशी करन बा शांताबाई.
मुन्नीच्या बाद मी करन आणि विमलाताईच्या बाद मी करन मग. उद्या उद्या कोण करन मग? राहिली गीता. गीता तुझ्या हातची मग उद्या आरती. हं? उद्या गीताच्या घरची आरती. काय गीता, कबूल? उद्या आरती करशील ना?
आता बाई तुम्ही मला समोरूनच म्हणल्या, आता देवीच्या आरतीला मी मना कशी करू? हा देवीचीच इच्छा असन उद्याची आरती, उद्याची पाचवी आरती मास हातानं घेवायची असन देवीची, तर ठीक आहे मी उद्या करेन आरती. कसंही लसते पसते काही बी करा, मी करेन मी उद्या आरती. ठीक आहे. काऊन गीता सवगड नाही का आरतीसाठी? मग राहू दे, उद्या तू नको करू, मीच करून घेईन डबल आरती. नाही तर आहेत ना अजून बेबीबाईचं घर आहे, अजून ते तिकडे हिची इंदिराची सून आहे, ते करून घेईन. सवगड नसेल तर राहू दे मग. नाही मी करतो करतो मी, सवगड नसली मी ना तरी मी बरोबर जोरदार करून करतो. शांताबाई तुम्ही पहिले माहीत नाव घेतलं ना ते देवीचीच इच्छा असेल, पाचवी आरती देवीने मात हाती घेवायची असेल, मात घरची घेवायची असेल, करतो मी बरोबर करतो, मीच करतो उद्या आरती. काही टेन्शन नका घेऊ, मी बरोबर आरती करतो उद्या. फक्त आरतीच नाही गीता, प्रसाद बी आणावं लागते मग, आरती संग प्रसाद बी आपल्या हातचा लागते. करतो ना मी बरोबर करतो, मी प्रसाद बी करतो, मी आरती बी करतो. एक वेळा माय नाव तोंडातून घेतलं ना, उद्या पाचवी आरती मीच करतो, करतो मी बरोबर करतो मी. उद्या मग हिरवा कलर आहे, मग हिरव्या कलरची साडी नेसा लागते उद्या. आहे तो पाशी मापाती हिरव्या कलरची साडी पाहिन मी, मा ध्यान नाही आहे मापाती, 4, 5, 6 साड्या आहे मापाती ठेवलेल्या, मी पाहिन त्याच्यामध्ये असन तर मी घालून घेईन, नाही तर मग पाहिन मी काय काय आता ते. पण मी आरती करून हिरव्या कलरची साडी घाला ती ना मी घालून घेईन, करून मी आरती. हा ठीक आहे मग उद्याची आरती गीताच्या घरची. हा झालं झालं, उद्याची आरती गीताच्या घरची. आता प्रसाद वाट ना शांता, का उभीच राहशील? वाट आता प्रसाद. हो हो वाटतो ना, प्रसाद वाटतो ना. खाय बाई हं, थोडं थोडं खाय, तो हातानं खाय. हा
हा हा हा हा शांती आहे, आजी नातन्या मस्त चांगलं चांगलं खाता आणि मले भाजी भाकर देता. हं.
हे काही चांगलं होय काय होय? हे उपासाची खिचडी होय, हे मला उपास आहे म्हणून हे साबुदाण्याची खिचडी होय. काही काय काय सोनं होय काय हे, साजरं होय काय हे खाणं? तेला पूर्णाचं खाऊन राहिली काय? हा
तुले उपास आहे म्हणून उपासाची खिचडी. हा हा, मस्त आहे. मग असं उपास ठेवले तर मस्त चांगलं चांगलं खावायला भेटते नाही?
तुम्हाला पाहिजे काय? तुम्हालाही देतो.
नाही नाही नाही, मला नाही पाहिजे बा. खाय तू, तू खाय तू साबुदाणा खिचडी, पण मस्त सुगंध मस्त येऊन राहिला बा, टेस्टी झाली असं नाही?
हो टेस्टी झाली, देतोच आणून, थांबा ना, देतोच आणून, प्लेटभर खाऊन घ्या ना. मा खाण्यामध्ये नजर टाकून राहिले तर.
नाही नाही शांते, नाही पाहिजे, मी असाच म्हणून राहिलो, असाच बोललो मी, काही नाही, नजर गिजर नाही टाकत. काय खाय काय काय काय, तुला उपास आहे ना, काय आता 9 दिवस तुले तर सकाळ संध्याकाळ हेच खाणार. काय उद्या केळं गिळं घेऊन यायला लागेल उद्या.
नाही लागत असन पाहिजे तर देतो, मना नको करा. नाही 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 नको करत जा.
नाही पाहिजे शांते, नाही पाहिजे मले. जेव तू, खाय खाय, फराळ कर तू, दिवसभराची उपाशी आहे, कर फराळ कर, मी बी जेवतो, मी मजाक करून राहिलो.
ही कोणती मजाक आहे? खा पिवाच्या टायमाला मजाक नको करत जा. हा दोन्ही टाइमचा उपास आहे मला.
बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे ना, कर ना मस्त उपास करा तू. उद्या मस्त केळं ते डांगर घेऊन येतो तुझ्यासाठी.
काहून उद्या काही बाजारात जावं लागते का तुम्हाला? हं?
हो जाईन म्हणतो उद्या सकाळीच जाईन. उद्या काम आहे मला थोडंसं, ते फवारणी करायची आहे ना आपल्या पराठीले, तर दवाई आणायची आहे. तर सकाळीच 9 वाजता मी उद्या बाजारले जाईन मी. तर तिकून येता येता घेऊन येईन मग मार्केटात जाईन. तर उद्या सकाळी लवकर नाश्ता कर बनवतो बरं मासाठी, नाश्ता करूनच जाईन अंग पाय धुवून.
बरं ठीक आहे, चालले दादा घेऊन ये.
त्या दिवशी पाणी आलं बा, घट बसले त्या दिवशी नाही, आंधील्या दिवशी आणि घट बसले त्या दिवशी, तेव्हापासून उघड दिली मस्त. आता आता पुरं 9 दिवस नाही येत वाटते आता पाणी.
आता नाही ना हो पाणी, झालं आता, गेला पाण्याचा दिवस, गेले पाण्याचे दिवस, आता नाही येत. आता येईन तिकडे अभय येईन आता अभय दिवाळीत, दिवाळीत आता ह्या वर्षी तर दिवाळी लवकरच येऊन राहिली, 15 दिवस लवकर येऊन राहिले सगळे सगळे सण 15 दिवस लवकर. आणि आता डिसेंबर महिन्यामध्ये राहते मग आभार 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 आभार, हो सगळे बिमाऱ्या आणते, सगळे मालावर कितकं बसते असं होते. आता नाही येत पाणी आता.
बरोबर आहे.
बरं मी का म्हणतो लक्ष्मीचे बाबा, उद्या महावारा आहे, उद्या उद्या महाची आरती आहे देवीले, देवीले पाचवी आरती आहे उद्याची, तर माहीत हातची आरती आहे उद्याची. माहीत नाव निघालं पहिले shantabai च्या तोंडातून का गीता तूच करतो म्हणे उद्या देवीची पाचवी आरती. तर उद्या आरतीसाठी थोडंसं लागन, प्रसाद बी करा लागते आणि आरती बी करा लागते.
असं असं करून घेतो ना मग, करून घेतो त्याच्यात काय.
मग प्रसाद हो, प्रसाद काय वाटू, घरात तर काहीच नाही आहे एवढं, काय भाजी पोळी वाटू का प्रसाद ते महाप्रसाद म्हणून? हा
प्रसाद असं कर ना तू, तेल आहे ना आरतीसाठी, तेल तर आहे, कापूस तर आहे.
हो ते तर आहे, तेल आहे, कापूस आहे, कपूर आहे, अगरबत्ती आहे, ते तर थोडंच आहे. पण प्रसादाचं नाही आहे, प्रसादाचं मला टेन्शन आलं, प्रसाद कायचं करावं.
रवा बनवून घे ना मस्त, मोकळा मोकळा प्रसादाचा रवा येते ना तुले, रवा बनवून घे प्रसादाचा, झाला प्रसाद.
रवा कुठं आहे घरी? रवा नाही ना घरी, रवा राहिला तर माझ्या दिमागात आलं होतं का रवा बनव म्हणून, पण आहेच नाही ना रवा, मग काय बनवा. एक मन होते का बा बाजारातून केळं घेऊन येवा, मस्त 4-5 डझन केळं घेऊन या आणि सगळ्याले दोन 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 डझन, दोन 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 केळं असे वाटून द्या प्रसादा म्हणून.
मग जाईन कोण बाजारात केळं आणाले? जाईन कोण केळं आणाले? मी तर माय तर गाईकडेच जाणं होते बा, गाई सोडून मला कुठं भटकालेच भेटत नाही. तू जाशील का मग? पैसे बी नाही याची बहीण मग तर. हा केळं आणाले 4-5 डझन म्हटलं म्हणजे हो 400-500 तर पाहिजेच जवळ.
राहू दे मग, केळं नाही आणत आता, नाही आहे दे आहे ते देवीले आपण फक्त भक्तीनं श्रद्धेनं आपण दिलं ना कोणताही प्रसाद तर देवी कबूल करते, काही नाही होत. तर मी म्हणतो का 1-2 किलो रवा घेऊन येऊ का मग देवीबाईच्या दुकानातून, उद्या ठेवून देतो मग, आपले गाईचे हप्ता भेटला म्हणजे देऊन देईन मग डालडा खबकीट आणि घेऊन येतो मग नारळ आणि रवा घेऊन येतो उद्या दुकानातून थक्काईचं.
तसं कर मग, उद्या बेबीबाईच्या दुकानातून घेऊन ये जो आणि बनवून घेजो.
हो तसंच करतो. काय करता मग आता, पैसे नाही म्हणता तर कोणाला मागत बसा, हप्त्याच्या पहिले कोणी देत बी नाही आणि मागणं बी परवडत नाही, मग हप्ता येते मग पैसे राहत नाही.
आता गीता, आता इथंच मस्त वाटून राहिलं, पाणी नाही काही नाही, मस्त हवा लागून राहिली थंडी थंडी. आता वाढ बरं इथंच, इथंच आण 2 ताटं वाढून इथंच जेवण करून घेऊ आपण.
इथं घरातच चला ना, घरातच देऊन घेऊ ना.
आण ना मस्त इथं जेवून घेऊ ना, हवेशीर मस्त हवाही लागते, जेवणही होते आणि इथं जेवून घेऊ दोघं बी.
ठीक आहे मग आणतो मी, इथंच देऊन घेऊ.
आधी रांगोळी काढतो मी काढू?
नाही नाही तू नाही काढू. हा कशी काढली आजीनं रांगोळी सांग. तू नाही काढू, तू बघरून देशील, तू लहान आहे सध्या, तू मोठी होशील ना मम्मी एवढी मा एवढी तवा काढजो तू.
मी मोठी होईल, आई होईल, तू आई होईल तेव्हा मी रांगोळी काढत जाईन.
हो मस्त रांगोळी काढत जाजो मग. shantabai हो बोल ना गीता, इकडे या ना हो shantabai, रांगोळी काढून राहिल्या का? झाली नाही का रांगोळी काढून? झाली आता ना? हो झाली. बोल काय म्हणतो? shantabai मी लय पाहिली हो shantabai, लय पाहिली मी, मापाची कनी हिरवी साडीच नाही आवडते. हा तर तुमच्या जवळ आहे का हिरवी साडी? तुम्ही तर आतापासूनच घातल्या बापा हिरवी साडी, संध्याकाळी घालायला लागते ना आरतीमध्ये. हिरवी साडी नाही तुझ्यापाशी? आता मी म्हटलं मापाशी आहे 2-3 साड्या, म्हणून मी सकाळी अंग धुतली ना हिरवी साडी घातली, आरती म्हणजे दुसरी अजून बदलून घेईन, तर हाय मापाशी साडी, नेशीन काय? घालून घेजो मापाची. ब्लाऊज तुले माया ब्लाऊज तर होईल नाही हो, झांपर माया झांपर तर हा मोठं जात आहे, तुले तर बारीकसं लागते, तर मी झांपर कोणतं बी घालून घेईन ना shantabai, फक्त साडी द्या हिरवी तापाची, मी तापाची साडी मागायला साडी मी त्यापाशी असन तर दे बा, मी घालून घेईन. आता काय आता एका दिवसासाठी काय आता विकत घ्यायला जाऊ, पैसे बी नाही आहे, तर म्हणून म्हणतो देऊन देतील का म्हणजे मी मापाचं कोणतं बी लाल गिल बाऊत घालून घेईन मी. ठीक आहे घेऊन जातो, हाय मापाशी 2-4 साड्या आहे मापाशी, अजून हिच्यापाशी गौरी जवळ बी आहे, काही कमी नाही आहे, घेऊन जातो एक साडी. आता देऊ का? आताच घेऊन जाय.
शांते, अ शांते,
पहा shantabai भाऊ काय म्हणतात, मी साडी घेवाले नंतर येतो मी 5 वाजता. आता पहा काय म्हणतात ते तर. आता काय आता अजून साडी द्या तुम्ही कामाधंद्यामध्ये, मी म्हणाले तरी काय काय बा, अतंत मग नतंत मग दुसऱ्याला मागतो त्याच्यासाठी, तर मी संध्याकाळी 5-6 वाजता घेऊन जाईन मग साडी. हा पहा भाऊ काय म्हणते तर. हो ये जो ये जो घेऊन जाजो, हाय मस्त साडी आहे, घेऊन जाजो.
अ शांते, शांते,
हो आली हो आली, काय म्हणते बापा, अंग धुवाले गेले होते ना? हो येतो थांबा.
शांते,
कुठं हाय हो, कुठून आवाज देते न कुठून नाही तर काय म्हणता तुम्ही? या ना बाहेर, कुठं आहे त्या, कुठं दडपून बसले न कुठून आवाज देऊन राहिले तर?
अरे भैताड बायको इकडे ये आपल्या खोलीत.
खोलीत काय ले बोलाव तिकडे आता. हा हो ठीक आहे. बोला काय म्हणता, काय झालं आता? जातो म्हणते ना तुम्ही, जाता ना मग नाश्ताही बनवला आहे मी. हा पटकन घाला कपडे, ते काय लुंगीत घालून बसले, लुंगी धरून उभे आहे, घाला कपडे, नाश्ता करा, चहा घ्या आणि जा, काय दवाई आणतो म्हणता काय तर.
माई चड्डी, चड्डी नाही दिसून राहिली, माई चड्डी कुठं आहे?
हा तर आता अजून चड्डी चड्डीच लावलं काय? तिथंच असन ना पाहणं, कपडे इथंच असन, साधरे डोळ्यानं पाहणं.
अरे नाही आहे शांते, आहेच नाही आहे, मी पाहिलो नाही आहे. पाहतो तिकडे असं कुठं बाहेर वर तर गेलं.
तुमची चड्डी नाही दिसली मले काल. आता काय सांगू मी, आता भुलली मी. हो मी कपडे काढायला गेली, तुमची चड्डी काही मला दिसली नाही. मी पटकन घरी आली, मग मला करायचा होता स्वयंपाक, फराळाचं बनवायचं होतं आणि मग ते राहिलं राहिलं, गोष्टच नाही काढली मी. आता निघली का गोष्ट तुमच्या चड्डीची? आता आता काय करू मी आता? ते पहा, त्या मंगलल्या दिवशी गोल्याची चड्डी गेली, त्यानं नवीन आणल्या. आता काल तुमची चड्डी वाहू टाकली म्या आणि काढायला गेली तर तुमची चड्डी तिथं नव्हती. आता काय करू? सरपंच भाऊ म्हणते चड्डीची कंप्लेंट करता येत नाही म्हणते. आता तुम्ही पहा आता काय करायचं. आता दुसरी घालून घ्या आणि दवाई आणायला चालले का पाहू मग बादमध्ये. हो तुला माहित आहे का आबाजीची चड्डी? आण बरं, आण आण.
पाय मा नातीनले तरी माहित आहे माही चड्डी, पण तुले नाही माहित. काढून आणली असन तू ना आणि ठेवली असन तिकडे कुठं, तिला माहित आहे. पाय आता आणते ते. हा तू लक्ष ठेवत नाही, तुझे लक्षच नाही राहत आजकाल. बाहेर आरती, बाहेर आरती, बस उपवास.
हो तुमची नातीन लय हुशार आहे, आणते ना आता चड्डी तुमची वाली. <laughs> घ्या हो, घाला चड्डी. <laughs>
आराध्या बेटू, हा हे चड्डी तोय होय ना मा? हा माई चड्डी पाहिजे होत मला माई.
तुई चड्डी? अरे द्या बेटू, तुई चड्डी आबाजीले होणार नाही ना, फाटून जाईन ना. हा फाटून जाईन, जा नेऊन ठेव तिकडे, नेऊन ठेव जा.
हो ने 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 तू चड्डी ने बा ने.
घ्या मा नातीनले माहित आहे माई चड्डी, घ्या तिची चड्डी देते तुम्हाला घालायला आता. हा घेतलं ऐकून? मै नातीन देते न तू नाही देत. तुमची चड्डी नाही दिसली काल, काय माहित काय होऊन राहिलं आणि काय घडून राहिलं तर आता माहित पडन. आता आता माहित पडन. आता अजून मीटिंग बसवा लागते आता चड्डीची.
आई आई माई चड्डी.
माय तो पाय, त्याची बी चड्डी नाही आहे, तो पाय तोही बोंबलून राहिला. त्याची चड्डी नाही दिसली काल. हो थांब, तूही लुंगी घालून उभा आहे काय?
आई त्या दिवशी मी चार चड्ड्या आणल्या नाही, चार आणल्या ना, कुठं आहे? एकही नाही दिसून राहिली मले. एक तर दे बा घालाले.
अरे आता काय करू, रोजची एक चड्डी चालली तुझी, 4 दिवसाच्या 4 चड्ड्या गेल्या. आता मी नवरात्राच्या यानं चुपचाप होती मी. हा आता पाय, आता काल बी तू एक चड्डी वाळू टाकली, त्या बाबाची आज एक चड्डी गेली, काल वाळू टाकली. आता आता थांब, आता रातच्या ना आज आता मीटिंग बसू आणि आज आता चड्डीचा तपास लावूच आता आज रातच्या ना. थांब.
काय आई चड्ड्या कुठं गायब होऊन राहिल्या? हा माहीत चड्ड्या काऊन गायब होऊन राहिल्या? कोण नेऊन राहिलं? एवढी हवा येऊन राहिली काय? आता तर हवा बी नाही 2-4 दिवसापासून, हवाही शांतच आहे. हा जिकडे तिकडे आम्ही आता तिथं देवीपाशीच झोपतो. मग गेल्या कुठं चड्ड्या आई?
बरोबर वाढू टाकत जाई ना आई. मंदात बांध बरं दोरी तिकडे, काठानं भीतीच्या काठानं बांधली दोरी, उडत उडत चालली जात असन तिकडे. मंदात बांध बरं दोरी आता, मंदात बांध, नाही तर त्या अंदरच टाकत जा अंगणामध्ये. अंगणात बांध बरं दोरी आता, वर तर नको नेऊन टाकू.
त्यानं काय होईल? अंगणामध्ये दिवसभर येणं जाणं करतो आपण, तर कपडे आपल्याला अडणार नाही काय? म्हणून आपल्या छतवर नेऊन टाकून देवा तर बरे राहते. थांब आता, तू शांत होय. आता घालून घे कोणती बी. तर आणि आज रातच्या ना लागतेच आता, आज रातच्या ना चड्ड्याचा तपास लागतेच आता. थांब आता, आज आरती झाली म्हणजे करूच काय ना काही चड्ड्याचा. बरं ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. उद्याच्या व्हिडिओमध्ये चड्डीचा तपास लावू आपण आणि चड्डीचा विषय खतम करू आपण उद्या. काय चड्ड्या कुठं गायब होऊन राहिल्या, कोण नेऊन राहिलं, काय मॅटर काय आहे, विषय काय आहे चड्डीचा, हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण खुलासा करून टाकू आणि पूर्ण पाहून घेऊ का चड्डी गायबच कुठं होऊन राहिल्या चड्ड्या.